नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Tech Mitra YouTube चॅनलमध्ये. Mukhyamantri Mazi ladki Bahin Yojana या योजनेचे अर्ज पोर्टलवर भरण्यासाठी आता 30 सप्टेंबर 2024 हा अंतिम दिनांक देण्यात आलेला आहे. त्याचा GR ही निर्गमित करण्यात आलेला आहे. परंतु आता यामध्ये सामान्य महिला हे जे ऑप्शन होतं ते आता काढून टाकण्यात आलेलं आहे. आणि तुम्ही तिथं जर अगोदरचा अकाउंट बनवलेलं असेल दुसऱ्या सामान्य महिलेचं, तर त्यामध्ये तुम्ही जर अर्ज फिल केला आणि सबमिट केला तर तिथं तुम्हाला हा एरर पाहायला मिळेल. For new application please contact your nearest Anganwadi center. तुम्हाला नवीन रजिस्ट्रेशन करताना सामान्य महिला म्हणजे जनरल वुमन हे ऑप्शन दाखवणार नाही. आणि जर तुम्ही यापूर्वी कुठल्या महिलेचा जनरल वुमन या लॉग इनमधून अर्ज भरला असेल आणि त्याच लॉग इनमधून दुसरा जर अर्ज केला तर तिथं तुम्हाला असा एरर पाहायला मिळणार आहे. For new application please contact your nearest Anganwadi center. म्हणजे तुम्हाला जर आता अर्ज भरायचा असेल तर जवळच्या अंगणवाडी केंद्रामध्ये जाऊन तुम्हाला अर्ज भरावा लागेल. तर याबद्दलचा आता नवीन GR, सुधारित GR निर्गमित करण्यात आलेला आहे. तो GR काय आहे हे आपण अगोदर पाहूयात. पहा, Mukhyamantri Mazi ladki Bahin Yojana या योजनेच्या अंमलबजावणीत सुधारणा करण्याबाबत GR जो आहे 6 सप्टेंबर 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. तर GR काय आहे पहा, Mukhyamantri Mazi ladki Bahin Yojana या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व महिला लाभार्थ्यांचा माहे सप्टेंबर 2024 मध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यास संदर्भातील 2/9/2024 रोजीच्या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत संदर्भातील शासन निर्णय 12/7/2024 व 25/7/2024 अन्वये नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, समूह संघटक म्हणजे CRP, मदत कक्ष प्रमुख CMM, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी पर्यवेक्षिका, ग्रामसेवक व आपले सरकार सेवा केंद्र या 11 प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्यास प्राधिकृत करण्यात आले होते. आता या शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व्यतिरिक्त इतर सर्व प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकृतीचे देण्यात आलेले अधिकार रद्द करण्यात येत आहेत. सबब या शासन निर्णयाच्या दिनांकापासून फक्त अंगणवाडी केंद्रात अंगणवाडी सेविकामार्फत अर्ज स्वीकारण्यास मान्यता देण्यात येत आहे. 11 प्राधिकृत व्यक्तींचे जे अधिकार आहेत ते काढून घेण्यात आलेले आहेत. आणि आता जर तुम्हाला नवीन अर्ज करायचा असेल तर फक्त आणि फक्त अंगणवाडी सेविका यांच्याकडे जाऊन तुम्हाला अर्ज भरावा लागेल. हा सदर शासन निर्णय जो आहे तो 5/9/2024 रोजीच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेला आहे आणि त्यानुसार हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. हा शासन निर्णय तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात येईल, तिथूनही तुम्ही डाउनलोड करून हा शासन निर्णय पाहू शकता. तर असं का करण्यात आलं? 2 महिन्यापूर्वी नारी शक्ती दूत ॲप आणि Mukhyamantri Mazi ladki Bahin Yojana portal आणि ॲप्लिकेशनवर तुम्हाला सामान्य महिला म्हणून याच्यामध्ये अधिकार देण्यात आलेले होते आणि तुम्ही घर बसल्याही यामध्ये अर्ज भरू शकत होता. परंतु यामध्ये खूप साऱ्या ठिकाणी फ्रॉड झाल्यामुळे आता हे अधिकार काढून घेण्यात आलेले आहेत आणि फक्त आणि फक्त अंगणवाडी सेविका यांच्याकडेच तुम्हाला आता अर्ज भरावा लागेल. इथून पुढे जर तुम्हाला Mukhyamantri Mazi ladki Bahin योजनेचा अर्ज भरायचा असेल तर तुम्हाला अंगणवाडी सेविका यांच्याकडे जावे लागेल. तर असं हे महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं. अपडेट आवडला असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.